T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
सुरुवातीपासून अत्यंत चुरशीच्या वाटणाऱ्या बारामती लोकसभा मतदारसंघात अखेर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे यांनी मोठा विजय संपादन करत चौथ्यांदा विजय साधलाय. सुळे यांनी एक लाख त्रेपन्न हजार नऊशे साठ मतांनी विजय मिळवत त्यांची भावजय सुनेत्रा पवार यांचा दणदणीत पराभव केलाय. यात नऊशे बारा टपाली मतांचा समावेश आहे. केवळ एका फेरीचा आघाडीचा अपवाद वगळता सुळे यांनी सर्वच फेऱ्यांमध्ये आघाडी कायम ठेवली. त्यात बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये तब्बल अठ्ठेचाळीस हजार मतांची आघाडी मिळाली. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीला कोरेगाव पार्क येथील भारतीय अन्नधान्य महामंडळाच्या गोदामात सकाळी आठ वाजता सुरुवात झाली. सुरुवातीला टपाली मतांची मोजणी सुरू करण्यात आली. त्यानंतर ईव्हीएम मधील मतांची मोजणी सुरू झाली. पहिल्या फेरीत महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांना आघाडी घेता आली नाही. मात्र पवार यांना केवळ इंदापूर विधानसभा मतदारसंघात पाचशे सव्वीस मतांची आघाडी मिळाली. अन्य विधानसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे यांनी सुरुवातीपासूनच आघाडी कायम ठेवली. सुळे यांनी सतराव्या फेरीत एक लाखांची निर्णायक आघाडी घेतली. याच फेरीत त्यांना खडकवासला मतदारसंघातही मताधिक्य मिळालं. अठराव्या फेरीत दहा हजार सातशे चौतीस मतांची आघाडी घेत एकूण मताधिक्य एक लाख एकोणीस हजार दोनशे चोवीस इतकं झालं. वीसव्या फेरीत एक लाख चौतीस हजार दोनशे चौदा तर तेवीसव्या फेरीत ही आघाडी दीड लाखांच्या पुढे गेली. या फेरीत सुळे यांना एकूण सात लाख चोवीस हजार नऊशे पंचावन्न मते मिळाली, तर सुनेत्रा पवार यांना पाच लाख बहात्तर हजार सातशे पंचेचाळीस मते मिळाली. एकूण आघाडी एक लाख एकावन्न हजार सहाशे अठ्ठावीस इतकी झाली. चोवीसव्या फेरीत केवळ खडकवासला मतदारसंघातील मतमोजणी शिल्लक होती. त्यात सुळे यांनी एक हजार चारशे वीस मतांची आघाडी घेतली. सुळे यांना एकूण सात लाख अठ्ठावीस हजार अडुसष्ट मते तर पवार यांना पाच लाख चौऱ्याहत्तर हजार पाचशे अडतीस मते मिळाली. त्यामुळे सुप्रिया सुळे यांनी एकूण एक लाख त्रेपन्न हजार अठ्ठेचाळीस मतांची आघाडी घेतली. त्यापूर्वी टपाली मतदानामुळे त्यांना नऊशे बारा मते मिळाली. त्यामुळे सुळे यांचा एक लाख त्रेपन्न हजार नऊशे साठ मतांनी विजय झालाय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.